एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्याकडे मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे आता जलील उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. गुरुवारी एमआयएमच्या कार्यकर्त्यांसोबत छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएमची एक बैठक पार पडली. या बैठकीत मुंबईतील पदाधिकाऱ्यांनी इम्तियाज जलील यांनी मुंबईतून लढावं अशी इच्छा व्यक्त केली. मात्र आता इम्तियाज जलील यांच्याकडे त्यांचा छत्रपती संभाजीनगरचा सेफ मतदारसंघ असताना जलील आपला सेफ मतदारसंघ सोडून मुंबईतून लढण्याची इच्छा का व्यक्त करतायत किंवा एमआयएमचे पदाधिकारी तसा आग्रह का धरतायत असा प्रश्न निर्माण होतोय. याबाबत अंबादास दानवे यांनी एमआयएम ही भाजपची बी टीम म्हणून ओळखली जाते, कुणाची तरी मतं खाण्यासाठी आणि कोणाला तरी मदत करण्यासाठी हा निर्णय घेतला असावा असा आरोप केलाय. त्यामुळे आता खरंच जलील यांनी मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवण्यामागे नेमकं काय कारण असू शकतं? खरंच दानवेंच्या आरोपाप्रमाणे जलील यांनी मुंबईतून लढल्याने कोणाचा फायदा होऊ शकतो आणि एमआयएम मुंबईतून लढल्यास भाजपला कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC MARATHI. सगळ्यात अगोदर एमआयएम मुंबईत लढल्याने कोणाचा फायदा होऊ शकतो हे पाहावं लागतं. मुंबईत मुंबई उत्तर, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पूर्व मुंबई, दक्षिण मुंबई हे सहा लोकसभा मतदारसंघ येतात. या मतदारसंघातील तीन मतदारसंघ हे शिवसेनेच्या ताब्यात आहे तर तीन हे भाजपच्या ताब्यात आहे. मुंबई तशी शिवसेनेची किंवा ठाकरे घराण्याचं होम ग्राउंड असल्याने अर्थात मुंबईत शिवसेनेची ताकद भाजपच्या तुलनेत जास्त आहे. मात्र शिवसेनेसोबत युतीमुळे भाजपला दोन हजार चौदा आणि एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत दोन्ही वेळा मुंबईत मोठं यश मिळालं होतं. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ते यश भाजपला मिळू शकेल का याची शंका आहे. कारण शिंदे गट जरी भाजपसोबत असला तरी देखील मुंबईत शिंदेचा प्रभाव मर्यादितच आहे. उद्धव ठाकरे यांच्या नावावर मत देणारा मतदार मोठ्या प्रमाणात आहे. याशिवाय सध्या ठाकरे गटाकडे पंधरा आमदार आहेत आणि या पंधरा आमदारांपैकी सात आमदार हे मुंबईतून येतात. यावरून मुंबईतील ठाकरेंची ताकद लक्षात येते. त्यामुळे भाजपला मुंबईत काही केल्या ठाकरे गटाचे उमेदवारांना पराभव करून त्या जागा जिंकायच्या आणि यासाठी भाजपला नक्कीच ठाकरेंची मतं फोडू शकणारा आणि ठाकरेंना मिळणाऱ्या मतांची टक्केवारी कमी करू शकणाऱ्या मित्रपक्षांचा फायदा होऊ शकतो. अशा वेळी एमआयएम मुंबईत लढल्याने भाजपचा फायदा होऊ शकतो असं म्हणता येतं. दुसरा मुद्दा म्हणजे भाजपसाठी मुंबईत एमआयएम कशा फायद्याचा ठरू शकतो, त्यासाठी आधी मुस्लिम मतदारांचा मुंबईत किती प्रभाव आहे ते पाहावं लागतं. महाराष्ट्रात एकूण एक पॉईंट तीस करोड मुस्लिम मतदार आहेत, जे लोकसंख्येच्या एकूण अकरा पॉईंट चोपन्न टक्के आहे. उत्तर उत्तर कोकण, खानदेश, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात मुस्लिम लोकसंख्या अधिक आहे. यामध्ये मुंबईचा देखील समावेश होतो. मुंबई शहरात एकूण लोकसंख्येच्या पंचवीस टक्के तर मुंबई उपनगरात एकोणीस पॉईंट एकोणीस टक्के मुस्लिम लोकसंख्या आहे. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात नऊ पॉईंट दोन टक्के मुस्लिम मतदारांनी मतदान केलं होतं. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात चोवीस पॉईंट दोन टक्के मुस्लिम मतदार आणि यांनी मतदान केलं होतं. तर उत्तर पूर्व मुंबईत मतदारसंघात सोळा पॉईंट दोन टक्के आणि उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात अठरा पॉईंट आठ टक्के, दक्षिण मुंबई मतदारसंघात एकवीस पॉईंट एक टक्का तर दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात एकोणीस पॉईंट सात टक्के मुस्लिम मतदारांनी मतदान केलं होतं. थोडक्यात सहाही लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांचा चांगला प्रभाव आढळतो. आता या मतदारसंघात मुस्लिम मतदारांना आपल्याकडे वळून घेण्याचं आव्हान ठाकरे गटांसमोर देखील आहे. मात्र मुस्लिम समाज काँग्रेसचा पारंपरिक मतदार राहिला. सध्या काँग्रेस ठाकरेंसोबत असल्याने काँग्रेसचे पारंपरिक मुस्लिम मतं ठाकरेंच्या पारड्यात पडणार आहे. त्यामुळे ठाकरेंची ताकद पूर्वीपेक्षा देखील वाढली. तेच भाजपच्या बाबतीत मात्र मुस्लिम समाज कधीच भाजपच्या बाजूने उभा राहिला नसल्याने भाजप मुंबईत बॅकफुटवर जाऊ शकतो. अशा वेळी भाजपला आपल्या विरोधात असलेली ही मुस्लिम मतं ठाकरेंच्या पारड्यातही जाऊ द्यायचे नाहीत आणि त्यासाठी भाजपला एमआयएम फायद्याचं ठरू शकतं. जर एमआयएमने मुंबईतील मतदारसंघात जलील यांना उमेदवारी दिली तर जलील उमेदवार असणाऱ्या मतदारसंघाची निवडणूक प्रतिष्ठेची होईल आणि याचा परिणाम इतर सहाही मतदारसंघात मुस्लिम मतांना एकत्र करून ठाकरे गटाला त्याचा फटका बसेल. त्यामुळे ठाकरे यांच्या उमेदवारांना मिळणाऱ्या मताची टक्केवारी कमी होईल आणि त्याचा थेट फायदा भाजपला आपला उमेदवार निवडून आणण्यात होईल. त्यामुळे इम्तियाज जलील यांनी मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवण्यामागे भाजपचे खेळी असल्याचा आरोप होत आहे. पुढचा मुद्दा म्हणजे मुंबईत भाजपची काय स्ट्रॅटर्जी असू शकते, यासाठी आपल्याला वंचितचं उदाहरण पाहावं लागेल. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित आणि एमआयएम युती करून सर्व अठ्ठेचाळीस जागा लढवल्या होत्या. या निवडणुकीत वंचित आघाडीला सात पॉईंट सहा पासष्ट टक्के मतं मिळाली होती, पण ते या मतांचे रूपांतर जागांमध्ये करू शकले नाही. त्यांना छत्रपती संभाजीनगरची फक्त एक जागा जिंकता आली. प्रकाश आंबेडकर स्वतः अकोला आणि सोलापूर अशा दोन्ही मतदारसंघातून निवडणूक हारली. वंचितला एकही जागा जिंकता आली नसली तरी त्यांनी तेरा जागांवर एका लाखापेक्षा जास्त मतं घेतली होती. त्यातून त्यांनी आपलं उपद्रव्य मूल्य दाखवून दिलं. वंचित आघाडीने काँग्रेसचे दोन माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण आणि सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव होण्यात देखील महत्वाची भूमिका बजावली होती. पण लोकसभा निवडणुकीत एमआयएमची मतं वंचितच्या उमेदवारांना ट्रान्सफर झाली नाही, त्यामुळे आमचे उमेदवार पडले असा आरोप वंचितच्या नेत्यांनी केला. विधानसभा निवडणुकीत एमआयएम सोबत आघाडी तोडण्यासाठी हेच कारण महत्वाचं ठरलं. हाच पॅटर्न भाजप एमआयएमच्या माध्यमातून मुंबईत राबवू शकतो. मुंबईतील सहाही लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदार हा परिणाम घडू शकतो. हीच मुस्लिम मतं आता काँग्रेसच्या पाठिंब्यामुळे ठाकरेंकडे जाऊ शकतात. मात्र तरी या सहा मतदारसंघात एमआयएमने आपले उमेदवार उभे केले तरीही मुस्लिम मतं पूर्णपणे एमआयएमच्या बाजूला मिळतील. जरी या मतदारसंघात आपला उमेदवार निवडून आणता आला नाही तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात मतं घेऊन ठाकरेंच्या उमेदवाराला मिळणारी मताची टक्केवारी तर नक्कीच कमी करू शकतात. एकूणच आता इम्तियाज जलील मुंबईतून निवडणूक लढवल्यास त्याचा फायदा भाजपलाच होताना दिसतोय. तर ठाकरे गटांसमोर अडचणी अधिक वाढताना दिसतात. आता जलील यांचं आव्हान रोखण्यासाठी ठाकरे काय रणनीती आखतात, तुम्हाला काय वाटतं? जलील यांनी मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवण्यामागे भाजपचा हात असू शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी डीसी मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.